नंदनवन संस्थेची राज्यस्तरीय आदर्श संस्था राष्ट्रीय महागौरव पुरस्कारासाठी निवड. बार्शी तालुक्यातील यावलीचे पत्रकार निलेश उबाळे यांच्या नंदनवन बहुउद्देशीय संस्थेला नगर जिल्ह्यातील काशीनाथ आव्हाड फिल्म्सचा राज्यस्तरीय आदर्श संस्था राष्ट्रीय महागौरव पुरस्कार मिळाला असून याचं वितरण 2 फेब्रुवारी रोजी शिर्डी येथे होणार आहे. नंदनवन संस्थेच्या अंतर्गत स्वयंरोजगार प्रशिक्षण प्रबोधिनी मार्फत निलेश उबाळे यांनी राज्यभरात 7000पेक्षा जास्त युवक युवतींना व्यवसायाच्या प्रवाहात आणलं आहे. तसेच मोफत गृह उद्योग प्रशिक्षण, गरजूंना शालेय साहित्य वाटप, शेतकरी अभ्यास सहल, महिला उद्योग सहल, क्रीडा साहित्य वाटप, भूमिपुत्र सन्मान, आरोग्य व योग शिबिर, त्याचबरोबर मराठवाड्यातील 4000 विद्यार्थ्यांना मोफत डिजिटल साक्षरता प्रशिक्षण आदी उपक्रम राबवले आहेत. या अगोदर डॉक्टर कलाम राष्ट्रप्रेरणा पुरस्कार, शिवकार्य गौरव पुरस्कार आदी पुरस्कार मिळाले असून त्यांचे पत्रकार, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केलं आहे. Star one news bureau, Solapur.